नमस्कार मंडळी, शेवग्याच्या शेंगा शरीरासाठी किती गुणकारी आहेत आणि त्याचे फायदे तुम्हाला माहितीच आहेत.
त्यामुळे
रोज तरी शेवग्याच्या शेंगाचं सेवन तुम्ही केलं पाहिजे.
अगदी
कशाही खा, तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने त्याचं सूप करा किंवा त्याच्या शेवग्याच्या शेंगाची आमटी खूप छान होते, ती आमटी करू शकता किंवा त्याच्या भाज्या करू शकता. सुक्या भाज्याही खूप छान होतात. जर तुम्हाला जर शेवग्याची शेंग आवडत नसेल तर तुम्ही या पद्धतीने केलात तर न खाणारेही आवडीने खातील. आणि पश्चिम महाराष्ट्र म्हणजे कोल्हापूर, सातारा, सांगली या ठिकाणी केली जाणारी शेवग्याच्या शेंगाची आमटी कशी करतात ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे.
शेवग्याच्या शेंगाच्या आमटीसाठी इथे एक वाटी आपल्याला तूर डाळ घ्यायची आहे आणि अर्धी वाटी मूग डाळ किंवा कोणतीही एक डाळ तुम्हाला आवडेल ती डाळ तुम्ही या ठिकाणी वापरू शकता.
तुम्ही या पद्धतीने एकदा आमटी नक्कीच करून बघा, न खाणारेही शेवग्याची शेंग आवडीने खातील. डाळ मी तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. डाळ शिजण्यासाठी पाणी घातलं आणि त्यामध्ये एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घातली. एक टोमॅटो बारीक चिरलेला टाकला आणि मस्त डाळ शिजण्यासाठी ठेवली. कुकरलाही डाळ शिजवून घेऊ शकता किंवा माझ्या या पद्धतीने शिजवून घेतलं तरी चालेल. अशा पद्धतीने ही दहा मिनिटात डाळ छान शिजते.
कुकर
कुकरपेक्षा अशी मोकळी डाळ शिजवून घेतलात की त्या आमटीची चव खूप भारी होते. आमटीसाठी चार शेवग्याच्या शेंगा घेतल्या, त्याच्या सालीकडून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. डाळ शिजवलेली बाजूला काढली आणि त्याच टोपामध्ये मी दोन पळी तेल घातलेलं आहे.
एक
चमचाभर जिरं टाकलं, छान असं फुलवून घेतलं.
दहा
दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या ठेचलेल्या त्यामध्ये टाकल्या आणि छान कलर बदलेपर्यंत परतून घेतलं. कढीपत्ता टाकायचा, कढीपत्त्यामुळे मस्त फ्लेवर येतो आमटीला, अगदी गावरान चवीची आमटी होते.
अगदी
एक टोमॅटो बारीक चिरलेला इथे टाकलेला आहे, तोही छान तेल सुटेपर्यंत परतून घेतला. टोमॅटो छान असा परतून झाल्यानंतर यामध्ये मी एक मोठा चमचा कोल्हापुरी चटणी घातलेली आहे. एक मोठा चमचा घातलेली आहे कोल्हापुरी घाटी मसाला म्हणजे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे.
तुम्ही
तुम्ही तुमच्या घरचा कोणताही मसाला या ठिकाणी घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि जर तुम्हाला इथे मिरची पावडरचा वापर करायचा असेल तर इथे एक चमचा गरम मसाला किंवा एक चमचा किचन किंग मसाला मात्र घालायला विसरू नका. शिजवलेली डाळ घातलेली आहे. तुम्हाला घट्ट पातळ कशी आमटी आवडते त्याप्रमाणे पाणीही घालू शकता. आता मी या ठिकाणी शेवग्याच्या शेंगा घातलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा मी तेलामध्ये भाजून घालते जेव्हा आपण टोमॅटो भाजला तेव्हा, पण जरा माझ्याकडून विसरून राहिल्या त्या, त्यामुळे मी आत्ता टाकत आहे. तरीही काही हरकत नाही, चव मात्र आपली तशीच येणार आहे. तर पाच ते दहा मिनिटं मस्त आमटी आपल्याला उकळून घ्यायची आहे. भरपूर कोथिंबीर वरून घालायची. आमटीतल्या शेवग्याच्या शेंगाही खूप छान शिजल्या आहेत. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते. गरमागरम भातासोबत ही आमटी खूप छान लागते. शेवग्याच्या शेंगाची आमटी तर मी तुम्हाला दाखवलीच. आता मी तुम्हाला मस्त अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी कशी करायची ती दाखवणार आहे.
आहे.
ती आपल्याला शेवग्याच्या शेंगा काही वाफवून वगैरे घ्यायच्या नाही, डायरेक्ट भाजी करायची आहे.
डायरेक्ट
शेंगावरच्या साली करून तुकडे करून स्वच्छ धुवून घेतल्या. कढईमध्ये दोन ते तीन पळी तेल टाकलं, एक चमचाभर जिरं टाकले, कढीपत्ता टाकला, सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत.
पाच
एक मोठा कांदा बारीक चिरलेला टाकला, तोही छान परतून घेतला.
दोन टोमॅटो बारीक चिरलेले त्यामध्ये टाकले, तेही तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. टोमॅटो परतताना त्यामध्ये मी चवीनुसार एक चमचा मीठ घातलेला आहे. मीठ आत्ताच घातलं, टोमॅटोही छान विरघळण्यास मदत होते. आणि आता आपल्याला शेवग्याच्या शेंगा टाकायच्या, त्याही परतताना त्यामध्ये छान मीठ मुरलं जातं आणि शेंगा चवीला मग भाजीमध्ये छान लागतात.
या घातलेल्या खमंग फोडणीमध्ये शेवग्याच्या शेंगा टाकून छान आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचे आहे. झाकण ठेवून मंद आचेवर एक वाफ काढून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने केल्याने शेवग्याची शेंगा भाजीमध्ये खूप छान चवीला लागतात आणि शेवग्याच्या शेंगामध्ये मीठही छान मुरतं.
शेवग्याच्या शेंगा बाजूला उकडून आपण भाजी करू शकतो, पण या पद्धतीने डायरेक्ट भाजी करून बघा, खूप छान लागते चवीला भाजी.
कारण शेंगा शिजत असताना शेवग्याच्या शेंगामधला अर्क मस्त भाजीमध्ये उतरतो
आणि ज्या त्या भाजीला एक स्वतःची चव असते.
शेंगा छान परतून घेतल्या, त्यामध्ये एक मोठा चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, एक चमचा किचन किंग मसाला घातला आणि परतून घेतलं.
शेंगा शिजण्यासाठी थोडंसं पाणी घातलेलं आहे मी
मी इथे शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजी करत आहे.
जर तुम्हाला शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी करायची असेल तर तुम्ही थोडंसं पाणी अजून वाढवू शकता.
कोणतंही वाटण घालायची गरज नाही, अशा साध्या बेसिक मसाल्यांमध्येच ही भाजी करून पहा. म्हणजेच कांदा, टोमॅटो आणि आपले बेसिक मसाले याच्यामध्येच ही खूप छान भाजी होते.
दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तर काही हरकत नाही. बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची. तुम्हाला मगाशी बोलले त्याप्रमाणे प्रत्येक भाजीला ज्याची त्याची वेगळी चव असते आणि अशा आपण बेसिक मसाल्यामध्ये जर भाज्या केल्या तर ती चव मात्र मिस करणार नाही.
आणि ही भाजी न खाणारेही आवडीने खातील. चला तर मंडळी, आवडली ना भाजी, करा मग लाईक, सबस्क्राईब.